चाललो टाकावर, बघूया पाणी आहे काय आपण.
नेट आलाय.
बघूया आपण पाणी आहे का टाकावर. काल पाऊस पडलेला, बघूया काय रिझल्ट आहे टाकावरचा. पाऊस तर भरलाय मजबूत.
हे या दगडावर थांबव ना, बाहेर.
रस्ता बघ किती अव- अवघड आहे टाकावर जायचा, फुल जंगल आहे.
आधी आंघोळ करणार आहे.
हम्म. तुमचं टाळ बघू आता, पाणी असल्यावर करू.
पाणी भरलंय काय?
नंतर डावेल घेत नाही.
बघूया पाणी आहे का टाकावर.
ते दांडा आपट नाही, सुट्टी आहे दांडा दे इथे दे.
ओके, आपण पोचलो फायनली टाकावर आणि शक्यता वाटते पाणी हा आहे, पाणी दिसतंय आपल्याला, बघू शकता. आणि आपण पोचलो फायनली टाकावर आणि पाणी वाटते आपल्याला, पाणी बघून दिसते तुम्हाला, हे बघा. पण चालूया, पाणी मस्त गार आहे, मस्त मजा येईल आंघोळ करायला.
मला वाटलेलं पाणी नसेल टाकावर, पण पाणी आहे. आंघोळ पुरतं जरी पाणी असलं ना तरी बस झालं आपल्याला.
भरला.
आणि फायनली पाणी आहे टाकावर, बघू शकता तुम्ही, मजबूत टाक.
नाही.
थांब ना रे शुभम बे. गुड खदूळ बघ आणि भारी आहे. खदूळ करतोय.
हो, हे कुठला काम आहे? अरे.
झालंय, आम्ही लय मजा केली. दहा वीस दहा वीस मिनिटं फक्त आम्ही फक्त होतो पाण्यात. आता चाललोय परत घरी. लय पाणी होतं, पाणी थोडं कमीच आहे. आता येऊ, आता परत गण- आता येऊ पुढच्या महिन्यात येऊ, ऑगस्टला गणपतीला.
त्यांचा कॅमेरा भारी आहे ना.
आणि हाय पण थोडं पाणी कमी आहे. आताच आपण चाललोय घरी. आदलेमध्ये टाकावर थोडं पाणी कमी आहे, पण काय नाही चालतं. लय मजा केली बघा, एक दोन तीन, मी तिसरा. आता आपण जाऊया घरी. घरी मी तर काय केली नाही आंघोळ, फक्त आंघोळ केली त्या पुढच्यानी, त्या भावाने फुल मजा केली गावात.
जा पुढे जा, पुढे जा.
आणि पाणी तर आहे, पाणी फुल गार आहे, मजा येईल आता. पुढच्या महिन्यात बघूया आपण, येऊ आपण येऊया गणपतीला,
आणि जून मध्ये एवढं भरलंय,
यायचं आहे गणपतीला. घरी ग गणपती गौर असते आपल्या, येऊया आपण, बघूया आता काय होतं. नाही
जून मध्ये एवढं भरलं ना, गणपतीमध्ये पुन्हा भरूनच जाईल.
तो तुम्हाला भेटतो मी घरी जाऊनच. मी आता आलोय वरती डाग सोडून, लय दमलोय.
काय बोलतो,
अजून पाच मिनटं आपलं घर यायला. आणि पाऊस भरला आहेच, काढून भरलेला, पण काल रात्री लय पडला. काल गेलो खेकड्यांना, पण काय भेटलेच नाहीत.
मी जागा घेतली ना पंचवीस पंचवीस तीस
पाऊस भरलाय तिकडे खालच्या घरात. आता इथून आपलं घर पाच सेकंदावरच आहे. आता जाऊ पटापट पटापट, जरा पाणी बिणी पिऊ, मग तुम्हाला परत भेटतो मी. आपल्या रस्त्यावर जाऊया. घरं कमी आहे आमच्या गावात, पण मजा आहे. आणि फायनली आपलं घर आलं आहे. आपलं म्हणजे माझं घर वरती आहे, हे मित्राचं घर आहे. हा धनावडी. आपण आलो घरात आणि आपण दहा मिनटं रेस्ट करून आपण जा रस्त्यावरच. बघूया काय माहोल आहे.
मजूर जागा.
आपण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.